ज्या आईने नऊ महिने नऊ दिवस पोटात वाढवून स्वतःच्या तोंडचा घास काढून पाच मुलांना मोठं केलं, त्याच पाच मुलांनी मिळून जेव्हा Iichi Vatni केली तेव्हा माणुसकी थरथरली. आजची ही गोष्ट आहे पारुबाईंची, ज्यांना पाच मुलं असूनही शेवटी पोरकं व्हावं लागलं. पण रक्ताच्या नात्यांनी जेव्हा आईचा विश्वासघात केला तेव्हा नियतीने असा काही खेळ मांडला की मुलांच्या पायाखालची जमीनच सरकली. काय झालं त्या रात्री? पहा हा हृदयस्पर्शी पहिला भाग. पारुबाई, वय वर्षे सत्तर. त्यांचं संपूर्ण आयुष्य मुलांच्या सुखासाठी खर्ची पडलं होतं. पतीच्या निधनानंतर त्यांनी मोलमजुरी करून पाचही मुलांना शिकवलं, त्यांची लग्न केली. समीर, राहुल, विजय, महेश आणि धाकटा सोहम ही त्यांची पाच मुलं शहरात आपापल्या संसारात सुखी होती. पण पारुबाईंसाठी मात्र कोणाच्याच घरात जागा नव्हती. एके दिवशी पाचही भाऊ गावाकडच्या घरी जमले. पारुबाईंना वाटलं मुलं आपल्याला न्यायला आली आहेत, पण त्यांचा बेत वेगळाच होता. आई, तुझं वय झालंय, तुला आता शहरातलं प्रदूषण सहन होणार नाही, त्यापेक्षा तू इथल्याच एखाद्या आश्रमात राहा, मोठा मुलगा समीर म्हणाला. पारुबाई सुन्न झाल्या. ज्या मुलांना त्यांनी बोटाला धरून चालायला शिकवलं तीच मुलं आज त्यांना घराबाहेर काढण्याची भाषा करत होती. कोणीच जबाबदारी घ्यायला तयार नव्हतं. शेवटी एका रात्री पाचही मुलांनी मिळून ठरवलं की आईला आपण लांबच्या एका तीर्थक्षेत्राच्या मंदिरात सोडून यायचं. प्रवासाचं निमित्त करून त्यांनी आईला गाडीत बसवलं. पारुबाईंना वाटलं आपण देवाला जातोय, पण त्यांना काय माहीत होतं की त्यांची स्वतःची मुलं त्यांना देवाच्याच हवाली करून पळून जाणार आहेत. मध्यरात्री एका मोठ्या मंदिराच्या पायरीवर पारुबाईंना बसवून सोहम म्हणाला, आई, तू इथेच बस, आम्ही जरा जेवण घेऊन येतो. पारुबाई तिथेच बसून राहिल्या. तास झाले, दोन तास झाले, पहाट झाली, पण मुलं परतली नाहीत. मंदिराच्या उजेडात जेव्हा त्यांनी पाहिलं तेव्हा कळलं की मुलं त्यांची बॅग आणि सोबत एक चिठ्ठी ठेवून गायब झाली आहेत. चिठ्ठीत लिहिलं होतं, आई, आम्हाला माफ कर, आम्ही तुला सांभाळू शकत नाही, आता देवच तुझा सांभाळ करेल. पारुबाईंच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर आला, पण त्या रडल्या नाहीत, त्या हसल्या. त्या काळजाला पिळवटून टाकणाऱ्या हसण्यात मुलांचा तिरस्कार नव्हता, तर स्वतःच्या नशिबाची थट्टा होती. त्यांनी ठरवलं की आता मागे वळून पाहायचं नाही. त्याच मंदिरात पारुबाईंनी साफसफाईचं काम सुरू केलं. तिथेच राहणाऱ्या एका निपुत्रिक वृद्ध सावकाराची नजर पारुबाईंच्या कष्टावर पडली. त्या सावकाराने पारुबाईंना आपल्या घरी कामाला ठेवलं आणि काही दिवसांतच त्यांना आपल्या बहिणीचा मान दिला. पारुबाईंनी त्यांचं घर आणि व्यवसाय इतक्या मायेने सांभाळला की तो सावकार भारावून गेला. काही वर्षांनी त्या सावकाराचं निधन झालं आणि जाताना त्याने आपली सर्व अफाट संपत्ती, जमिनी आणि व्यवसाय पारुबाईंच्या नावे केला.
दुसरीकडे त्या पाचही मुलांचं नशीब फिरलं होतं. ज्या संपत्तीच्या जोरावर त्यांनी आईला सोडलं होतं, तीच संपत्ती एका मोठ्या व्यापारात बुडाली. कर्जाचा डोंगर वाढला, बँकांनी त्यांची घरं जप्त केली आणि ते पाचही भाऊ रस्त्यावर आले. त्यांना कळलं की शहरात एक मोठी अन्नपूर्णा ट्रस्ट आहे, जी गरिबांना मदत करते आणि त्या ट्रस्टची मालकीण दुसरी कुणी नसून त्यांचीच आई आहे. पाचही भाऊ रडत रडत त्याच शहरात पोहोचले जिथे त्यांनी आईला सोडलं होतं. शहरातील सर्वात मोठ्या अन्नपूर्णा पॅलेस या बंगल्याबाहेर पाच मळकट कपड्यांतील माणसं उभी होती. हे दुसरे तिसरे कोणी नसून समीर, राहुल, विजय, महेश आणि सोहम होते. त्यांच्या चेहऱ्यावरचे तेज गेलं होतं, अंगावरची महागडी कपडी फाटली होती आणि डोळ्यात फक्त भूक आणि भीती होती. त्यांना बातमी लागली होती की या बंगल्याची मालकीण खूप दानशूर आहे आणि ती गरिबांना कधीच रिकाम्या हाती पाठवत नाही. त्यांना हे स्वप्नातही वाटलं नव्हतं की ज्या आईला त्यांनी दहा वर्षांपूर्वी एका अंधाऱ्या रात्री मंदिरात सोडलं होतं, तीच आज या शहराची सर्वात श्रीमंत महिला असेल. बंगल्याच्या सुरक्षा रक्षकाने त्यांना आत सोडलं. जसे ते भव्य हॉलमध्ये शिरले, समोरच्या सोफ्यावर एक रुबाबदार महिला बसली होती. अंगावर साधी पण महागडी साडी, डोळ्यावर चष्मा आणि चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. ती पारुबाई होत्या. पाचही मुलांचे पाय तिथेच थबकले. त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. आई, आई, समीरच्या तोंडातून शब्द फुटला. पाचही जण धावत गेले आणि पारुबाईंच्या पायावर पडले. हॉलमध्ये त्यांच्या रडण्याचा आवाज घुमू लागला. आई, आम्हाला माफ कर. आम्हाला आमच्या कर्माची फळं मिळाली. आमची घरं गेली, नोकऱ्या गेल्या, आम्ही रस्त्यावर आलोय आई, आम्हाला पदरात घे. पारुबाई शांत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर ना राग होता ना आनंद. त्यांनी हळूच आपले पाय मागे घेतले. कोण तुम्ही आणि मला आई का म्हणताय? पारुबाईंचा आवाज दगडासारखा थंड होता. आई, आम्ही तुझी मुलं आहोत. समीर, राहुल, आम्हाला कसं विसरलीस? विजय रडत म्हणाला. पारुबाई खुर्चीवरून उठल्या आणि खिडकीपाशी गेल्या. त्यांनी बाहेरच्या बागेकडे बघत म्हटलं, माझी पाच मुलं होती, खूप गुणी होती, पण दहा वर्षांपूर्वी एका रात्री ती एका तीर्थयात्रेला गेली आणि तिथेच हरवली. त्या रात्री त्या मंदिरात माझी मुलं मेली आणि मी पोरकी झाले. आज जे तुम्ही माझ्यासमोर उभे आहात ते पाच भिकारी आहेत ज्यांना अन्नाची गरज आहे. अन्नासाठी माझ्या दारात आलेला माणूस कधीच उपाशी जात नाही. पण मुलाचा हक्क मागायला आला असाल तर या घरात तुमचं कोणीच नाही. मुलांना आपल्या चुकीची भयानक जाणीव झाली. राहुल म्हणाला, आई, त्या रात्री आम्ही सैतान झालो होतो. पैशाच्या घमेंडीत आम्ही तुझं प्रेम विसरलो. आम्हाला एकदा संधी दे, आम्ही तुझी खूप सेवा करू. पारुबाई वळल्या. त्यांच्या डोळ्यात आता पाणी होतं, पण ते मायेचं नव्हतं, तर त्या जखमेचं होतं जी कधीच भरून निघणार नव्हती. सेवा? सेवा करायला वेळ लागतो मुलांनो, आणि तो वेळ तुम्ही दहा वर्षांपूर्वीच गमावलात.
जेव्हा मला तुमची गरज होती, जेव्हा माझे पाय थरथरत होते, तेव्हा तुम्ही मला देवासमोर बेवारस सोडलत. देवाने माझा हात धरला, मला हा मार्ग दाखवला. आज माझ्याकडे हजारो मुलं आहेत जी या ट्रस्टमध्ये वाढतात. मी त्यांची आई आहे. पारूबाईंनी टेबलावरचे पाच पाकिटं उचलली आणि मुलांसमोर फेकली. यात प्रत्येकी एक लाख रुपये आहेत. हे आई म्हणून नाही, तर एक दानशूर महिला म्हणून मी तुम्हाला देत आहे. या पैशातून तुमचा छोटा मोठा व्यवसाय सुरू करा आणि स्वतःच्या पायावर उभे राहा. पण पुन्हा या दारात आई शोधायला येऊ नका, कारण पारूबाईंची मुलं त्याच रात्री मेली होती. पाचही भाऊ सुन्न झाले. त्यांना पैसा मिळाला होता, पण आईचं प्रेम आणि हक्क कायमचा गमावला होता. ते रडत रडत बंगल्याबाहेर पडले. त्यांनी मागे वळून पाहिलं, पारूबाई बाल्कनीतून त्यांच्याकडे बघत होत्या. त्या क्षणी त्यांना कळलं की आईला सोडणं ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती, ज्याचं प्रायश्चित्त त्यांना जन्मभर करावं लागणार होतं. पारूबाईंनी आपला रस्ता निवडला होता. त्यांनी आपलं उर्वरित आयुष्य अनाथ मुलांच्या सेवेसाठी वाहून घेतलं. त्यांनी सिद्ध केलं की आई ही फक्त जन्म देणारी नसते, तर जी मायेचा आधार देते तीच खरी आई असते. बोध: आई वडील हे चालते बोलते देव आहेत. संपत्ती आणि बायको मुलांच्या नादात त्यांना कधीच अंतर देऊ नका. लक्षात ठेवा, वेळ आणि नशीब कधीही पलटी मारू शकतं, पण आईची माया एकदा हरवली की ती पुन्हा कधीच मिळत नाही. मित्रांनो, पारूबाईंनी आपल्या मुलांना माफ न करून योग्य केलं का, की त्यांनी त्यांना पुन्हा घरात घ्यायला हवं होतं? तुमचं स्पष्ट मत कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढील हृदयस्पर्शी स्टोरीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.